भिवंडी महापालिका क्षेत्रातील कामतघर गावची गावदेवी व समस्त भिवंडीकरांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वऱ्हाळ देवीची यात्रा व पालखी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. बुधवारी देवीच्या यात्रेनिमित्त मंदिरात दर्शनासाठी ग्रामस्थांसह अनेक भाविकांनी हजेरी लावली. तर गुरुवारी सायंकाळी निघालेल्या पालखी सोहळ्यात अनेक भाविक सहभागी झाले होते. तर पालखी मार्गावर अनेक ठिकाणी स्थानिकांनी पालखीचं स्वागत करत दर्शनाचा लाभ घेतला. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.